मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडचे तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलं आणि बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी पोलीस अधीक्षक म्हणून navneet kanwat यांची नियुक्ती करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट सभागृहामध्येच नागपूरच्या अधिवेशनामध्येच पोलीस अधीक्षक navneet kanwat यांच्या नावाची घोषणा केली. गेल्या 2 महिन्यापासून पोलीस अधीक्षक पदाचा पदभार बीडचे पोलीस अधीक्षक navneet kanwat हे सांभाळतात. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्याची मोठी चर्चा झाली, बीडमधील गुन्हेगारी समोर आली आणि संतोष देशमुख यांचं अपहरण आणि त्याच्यानंतर झालेली निर्घृण हत्या याच्यानंतर बीड जिल्ह्याचं नाव देखील बदनाम झाल्याची बाहेर चर्चा आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये खरोखरच किती गुन्हेगारी आहे आणि गुन्हेगारी थांबायचं नाव का घेत नाही ह्याच विषयावरती चर्चा करणार आहे. नमस्कार, मी योगेश काशीद, आपण बघताय Mumbai Tak. बीडचे पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी पदभार घेतल्यानंतर खरंच बीडमधील गुन्हेगारी कमी झाली आहे का आणि बीडमधील गुन्हेगारी कमी व्हायचं नाव का घेत नाही, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये देखील हे स्पष्ट होईल. मात्र बीडमधील गुन्हेगारी, त्याचबरोबर बीडमधील खंडण्या, त्याचबरोबर बीडमधील अपहरण आणि खुनाच्या घटना हे थांबायचं नाव घेत नाहीत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडचे पोलीस अधीक्षक navneet kanwat यांचं बीडमध्ये रुजू होणं, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक म्हणून पदभार घेतल्यानंतर त्यांचं कौतुक होणं, मात्र या दरम्यान पोलीस अधीक्षक navneet kanwat यांच्या पदभारानंतर नक्कीच बीडमधील कायदा सुव्यवस्था स्थिरावली का, बीडमधील कायदा सुव्यवस्था रुळावरती आली आहे का, आणि त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जे की navneet kanwat यांनी पदभार घेतल्यानंतर बीडमधील गुंडागर्दी दहशत कमी झाली आहे का, हे देखील बीडमधील नागरिकांकडून चर्चा होताना पाहायला मिळते. काही दबक्या आवाजामधून चर्चा निघताना पाहायला मिळते की संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर एक खमक्या अधिकारी म्हणून बीडला दिले गेले जे की navneet kanwat, नक्कीच त्यांच्या कार्यकाळामध्ये 2 महिन्यांचा कार्यकाळ आहे. कार्यकाळ जरी कमी असला तरी navneet kanwat यांनी नक्कीच बीडमधील गुन्हेगारी कमी केली आहे का याची देखील चर्चा बीडमध्ये होताना पाहायला मिळते. मात्र तसं तरी आज होताना पाहायला मिळत नाही अशी देखील चर्चा नागरिकांमधनं करताना व्यक्त होताना पाहायला मिळते. नक्कीच बीडमधील असेल किंवा माजलगाव असेल, आष्टी असेल, शिरूर असेल, गेवराई असेल, परळी असेल, या भागातील गुन्हेगारी कमी व्हायचं नाव घेत नाही. कारण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर अपहरण असेल, खंडणी असेल, दरोडे असतील, त्याचबरोबर खुनाच्या घटना असतील आणि अमानुष होणारी मारहाण असेल, हे थांबायचं नाव घेत नाही. नक्कीच पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर आष्टीमध्ये अनैतिक प्रेम प्रकरणामधनं दिवसाढवळ्या अविनाश बनसोडे या युवकाची हत्या झाली. त्याचबरोबर याच ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर आपण पाहायला गेलं तर काल माजलगावमध्येच भाजपा पदाधिकारी जे की बाबासाहेब आगे यांची दिवसाढवळ्या धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. त्याचबरोबर पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर विशेष म्हणजे ज्या घाटशीळ पारगावमध्ये शिरूर तालुक्यामध्ये सतीश उर्फ खोक्या भोसलेकडनं देखील ढाकणे पिता पुत्रांना अमानुष मारहाण करण्यात आली.
त्याचबरोबर जुन्या वादामधनं घाटशीळ पारगाव येथील जे की घोडके कुटुंबीय आहे त्यांना देखील अमानुष मारहाण करण्यात आली. ह्या घटना थांबायचं नाव घेत नाहीत आणि बीड जिल्ह्यामध्ये वारंवार होणाऱ्या खंडणीचे प्रकार, त्याचबरोबर आवादा पवनचक्की प्रकल्पावरची 12 लाखाची चोरी आणि विशेष पाहायला गेलं तर बीडमधील पांगरी रोडवरील 5 लाखासाठी होणारं अपहरण, ह्या घटना थांबायचं नाव घेत नाही. त्याला कारणीभूत कोण आहे, याला नेमकी जबाबदार कोण आहे आणि त्याचबरोबर बीडमधील पोलीस यंत्रणा काय करते, पोलीस खातं काय करतंय, गुन्हे दाखल होत आहेत, आरोपींवरती गुन्हे दाखल केले जात आहेत, मात्र आरोपी का सापडत नाहीत असा देखील सवाल नागरिकांमधून वारंवार विचारला जातोय. मात्र याला कोण पाठीशी घालतंय आणि या संपूर्ण घटनेला जबाबदार कोण आहे आणि बीड जिल्ह्यामधल्या होणाऱ्या दिवसाढवळ्या हत्या याला नेमकी जबाबदार कोण आहे हे देखील प्रश्न आता नागरिकांमधून विचारले जातात. नक्कीच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधील कायदा सुव्यवस्था थोडी बदलेल, जेणेकरून navneet kanwat यांच्याकडे एक डॅशिंग अधिकारी, सिंगम अधिकारी म्हणून पाहिलं गेलं होतं. मात्र आता ह्या 2 महिन्यांच्या कार्यकाळामध्ये खुनाच्या घटना असतील, अपहरणाच्या घटना असतील, हे काय थांबायचं नाव घेत नाही. त्याचबरोबर भाजपा आमदार सुरेश धस यांनी देखील navneet kanwat यांच्यावरती आरोप करताना म्हटलेलं आहे की जसं म्हणावं तसं काम पाहायला मिळत नाही, जे प्रॅक्टिकली काम व्हायला पाहिजे होतं, जे गुन्हेगारी थांबायला पाहिजे होती ते थांबायचं नाव घेत नाही, असं देखील भाजपा आमदार सुरेश धस यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं. म्हणजे ज्या नवनीत कावंतांचं सुरुवातीला स्वागत झालं, कौतुक झालं, मात्र गेल्या 2 महिन्यांमध्ये खून असेल, खंडणी असेल, अपहरण असेल, दरोडा असेल, ह्या वेगवेगळ्या स्वरूपाचे आणि अमानुष मारहाणीचे प्रकरण असतील, हे बीड जिल्ह्यामध्ये थांबायचं नाव घेत नाहीत. ठीक आहे, बीड जिल्ह्यामध्ये ज्या घटना होतात असं नाही, बाहेर देखील खुनाच्या घटना, अपहरणाच्या घटना होतात, मात्र बीडमध्येच वारंवार का टार्गेट केलं जातं असं देखील बोललं जातं. मात्र काल दिवसाढवळ्या माजलगावमध्ये ज्या भाजपा पदाधिकारी लोकसभा विस्तारक बाबासाहेब बाबा यांची धारदार शस्त्राने हत्या केली गेली आणि हीच हत्या झाली. त्याचबरोबर अपहरणाची घटना असेल किंवा वेगवेगळ्या खुनाच्या घटना असतील, ह्या आजपर्यंत थांबायचं नाव घेत नाही. नक्कीच navneet kanwat या संपूर्ण प्रक्रियेमध्ये यशस्वी ठरलेत की फेल ठरलेत हे नागरिकच सांगतील. मात्र आज तरी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर navneet kanwat यांच्यावरती मोठी जबाबदारी टाकली आणि स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली होती. मात्र 2 महिन्यामध्ये जे कार्यकाळ गेला यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर खुनाच्या घटना, अपहरणाच्या घटना अद्यापही सुरूच आहेत. Mumbai Tak Yogesh Kashid, Beed.